शेतकरी होता आमचा, पंधरा एकरात तूर फेकले होती तेलाऱ्याचा. त्यानं आपलं पोरग एमबीबीएस ला टाकलं, पोरगी बीएससी ला शिकवायला लागली. त्याला माहित होतं याच्यात काही पडलं नाही. गड्या तू काही कर, रात्रीचा दिवस कर, दिवसाची रात्र कर, पण आता तू शेतीत जगू नको, मी बर्बाद झालो तू बर्बाद होऊ नको. एवढं स्वप्न पाहून मोठं डॉक्टर होय म्हणून पंधरा एकरात तूर टाकली. कारण मागच्या वेळेस सहा हजार रुपयाचा भाव होता, तूर हाती आली तीन हजाराचे भाव झाले. नवरा बायकोनं विचार केला का आता पेरणीच्या वेळेस तूर महाग होतं म्हणून, आणि गळ्यानं पेरणीच्या वेळेस ट्रॅक्टर एपीएमसीत नेला, तुरीचे भाव दोन हजार रुपये, सगळं संपलं होतं. पीएससी बीकॉम झालेला आणि सरपंच असणारा त्यानं खर खर लिहून ठेवला खर्रा, कारण त्यावेळेस तुरीची डाळ आयात झाली होती. थोडं थांब रे. आणि त्या आयात केल्यामुळं तुरीचे भाव पडले होते. सरकार कोणाचं असू दे, कुठल्याही पक्षाचं असू दे, जीव मात्र शेतकऱ्याचाच घेतलाय, मजुराचाच घेतलाय, कष्ट करणाऱ्याचाच घेतलाय. त्याला तुमचा जीव घेणं सोपं वाटतं हो. तो कलेक्टरला हात लावत नाही कॉलला त्याच्या, कारण त्याची ताकद मोठी आहे एकटा असला तरी. आणि आम्ही बहुसंख्या असून सुद्धा आम्हाला मात्र पाय घासून मरावं लागतं. खारोडेनं चिठ्ठी लिहिली आणि त्याच्या गावातल्या ग्रामपंचायतच्या झाडावर फासावर जाऊन मेला. साहेबराव करडे पाटलाचं तेच झालं. काल श्रीकृष्ण नावाच्या माणसानं आत्महत्या केली. मी जेव्हा अन्नत्याग बसलो होतो तेव्हा श्रीराम नावाच्या माणसानं आत्महत्या केली. अरे भाजपच्या राज्यात श्रीरामाला राम रामाला आत्महत्या करावं लागतं, श्रीकृष्णाला आत्महत्या करावं लागतं, काल परवा गजाननला आत्महत्या करावं लागले. साले धर्म आम्ही पाहतोय मंदिर बांधून जेवढं पुण्य कमावलं ना तेवढं पाप कमावलंय तुम्ही, तेवढं पाप कमावलं. आणि मग हे पाप आम्ही पाहतोय, हे पाप असंच वाढत जाणार आहे, कारण तुम्ही एकत्र नाही म्हणून. आज बरं वाटलं, हे पायातले फोड आम्हाला पाहतोय, हे दुखत नव्हते, विसरून गेलो होतो आम्ही दुखणं. मला एक गावचे मधात तूप टाकळीचे लोक भेटले, ते म्हणे आम्ही कधीच एकत्र नाही आलो म्हणे भाऊ, पहिल्यांदा म्हणे राष्ट्रवादीवाला इथं बसलाय, भाजपवाला इथं बसलाय, सेनेवाला इथं बसलाय, सगळ्या पक्षाचे लोक बसले आणि सगळ्या जातीतले लोक होते. बंडी बंजाराची आणि लाऊडस्पीकर अधिक कोणाचा, तिसरं जेवण तिकडे धनगर बांधवाचं, असं सगळ्या जाती मिळून आमच्या यात्रेचं स्वागत करत होते. म्हटलं जितलो गड्या, जीत गए हम.
जिंकलो आम्ही. तुम्ही असेच एकत्र राहिले पाहिजे भाऊ, काही अपेक्षा नाही आम्हाला. जाती जातीच्या नावानं भांडू नका, कारण हे वातावरण जेवढं चांगलं होईल तुमचं शेतकऱ्याचं म्हणून तुम्हाला भांडणं लावणारी लोक इथं पैदा होणार आहे. चांगलं पिण्याचं पाणी तुमच्या नशिबी येऊ देणार नाही. मला तेच भीती आहे का आज आम्ही खाण्याला खाना लावून शेतकरी म्हणून लढतोय. लोक कार्यकर्ते म्हणत होते का सरकारला जागा करू, म्हटलं सरकारला जागा करायला Bacchu kadu केली पाहिजे. माझा शेतकरी जागा झाला ना तर गावातला एक जरी गोम्या उठला तर साला सरकार जाग्यावर आल्याशिवाय राहणार नाही, त्याच्या बापाला जाग्यावर यावं लागत. पण तुमच्यातला आयब मोठा वांदा आहे. जाती धर्माच्या नावानं लय खेळवलं आम्हाला, लय खेळवलं, सगळे ताकदच आमची त्याच्यात मरून टाकली. मी ज्या वीस वर्षाचा अभ्यास करतोय ना भाऊ, त्याचं मूळ सत्यपाल महाराज नेहमी ते सांगतोय. आमचे ख्वाजा नवाबजी आलेले आहे, आडे आहे, हे सगळे बिपिन असून आमचं बल्लू जवळ सगळे आम्ही बसलोय. म्हटलं हे लोक येईन का नाही येईन मला माहित नाही यार, कारण मी जातीच्या नावानं आलो असतो ना किंवा धर्माचा झेंडा घेऊन आलो असतो तर इकून धर्मवीर होऊनच गेलो असतो. पण आज तुम्ही मन जिंकलं भाऊ, खरंच मायच्या शक्तीनं सांगतोय, माली माय सुद्धा वरती आनंदित झाली असेल. ते म्हणे तीनशे काय होते बच्चू, एखादा हजार गुन्हे दाखल झाले पाहिजे, तयार आहे Bacchu kadu गुन्हे दाखल व्हायसाठी. माझ्या शेतकऱ्याचं मरण थांबलं पाहिजे, त्याची आत्महत्या थांबली पाहिजे, एवढंच कारण आहे. हे पायपीट त्याच्यासाठी आहे. तुम्ही घरी गेल्यावर विसरू नका. घरी गेल्यावर जर विसरले आणि एखादं हे सगळं यांच्या I T sale आहे, काही टाकून देतो बयाच माझं नाव घेऊ कोणाचं काही सांगून एखाद्या जातीपातीचं भांडण लावून देईन आणि सगळी जमा झालेली ताकद एका क्षणात. भिवंडीचे दंगल पाच रुपयात झाली होती भाऊ, आणि पन्नास कोटीचं नुकसान झालं होतं. शंभर दीडशे लोक मारल्या गेले होते. ऑटोवाला म्हणे पंधरा रुपये आणि बसणारा म्हणे दहा रुपये. कापूर काय पेटन, पेट्रोल पेटत नाही एवढं जाती धर्मासाठी पेटतं लोक. साडेतीन लाख वरते आमच्या शेतकऱ्यांना आत्महत्या केल्यानंतर तुम्ही का राग येत नाही तो मला प्रश्न, का राग नाही येत? आता कर्जमाफीच्या अगोदर जर आमचा मॅनेजर जर आला वसूल करायला तुम्ही झालं तर तुम्ही झोळा, नाही झालं तर मला सांगा, साल्याला टांगणी नाही दिन तर मग सांगतो. तुझ्या बापाचं राज्य साल्या, जेथपर्यंत कर्जमाफी नाही तोपर्यंत वसुली नाही. आणि वसुली जर करायला आलं तर आपसे जमता होगा तो बहुत ही ठीक, अगर नहीं होता है तो एक कॉल करो, Bacchu kadu कहीं से भी दौड़ के आएगा, ठोक डालेगा साले को. आम्ही ठरवलंच आहे, साडेतीनशे गुन्हे दाखल आहे, तसं जेलातच राहावं लागणार आहे. मग अधिक चार पाच झाले तर काय मरतं का? काय फिकर नाही आम्हाला. म्हणून आम्ही फडणवीस साहेबाला सांगतोय, हलक्यात नका घेऊ शेतकऱ्याला, हलक्यात घ्या ना तर आता तर आमची फक्त नागरटी सुरू आहे, नाही आमची वखरण सुरू आहे. नागरटी लागन ना तीन इंच जातो जमिनीत अंदर, मग टाकत बस बियाणं काय टाकतं तुझं तर. माफ आम्ही सांगतोय, माफी गिफी नाही. एक पत्रकार विचारे म्हणे किती डाव माफी मागताय, म्हटलं जेवढे डाव लुटन तेवढे डाव माफी मागन, त्याच्या बापाले द्या लागन. लुटलं काऊन आम्हाला? साडेतीन हजारानं सोयाबीन विकावं लागलं, साडेतीन हजारानं. तुमचा कापूस गेलाच, तूर गेली. या जिल्ह्यातला ऊस काय भाव भेटतो रे तुम्हाला? ऊसवाला इथं एकवीसशे, नांदेडले बावीसशे, आणि आमच्या रोहित पाटलाच्या इकडे गेले तर तेहतीसशे, बरोबर ना? जिल्हा बदलला तर काय गोड कडू होते काय ऊस? काय जमाना आलाय. पीक सारखं, जमीन सारखी, शेतकरी सारखा, जिल्हा बदलला का भाव बदलले, सगळे ऐकून मारणं सुरू आहे. दोनशे सहासष्ट रुपयाचं पोत मला पावत्या जमा करून द्या असं तुमच्याकडे तर. मी एकोणतीसला येऊन आलो वसंतराव नाईकांच्या समाधीस्थळी, नागपंचमी आहे त्या दिवशी. आणि तो काही बिनविषारी साप नाही, विषारी साप घेऊन येऊ चाल, चावला तर उतरणारच नाही. आणि दोनशे सहासष्ट रुपयाचं युरियाचं पोतन, युरियावर मोदीजीचा फोटो आहे, तरी साला दुकानदार साडेतीनशे रुपये घेते. आता काय पाकिस्तानवाल्याचा फोटो टाकायचा तिथे? साडेतीनशे घेतोय, दोनशे सहासष्ट रुपयाचं पोत साडेतीनशे घेतो सर. दुकानदार किती आहे रे गावात? तालुक्यात चार पाचच आहे, आणि शेतकरी किती आहे? तुम्हाला घबरावत काऊन नाही तो?
जादू टाकून दिली ना जाती धर्माच्या नावानं, तू भांडत बस. तुम्ही कोणाले मत मारा, कोणाय कोणत्याही पार्टीत जा, पुरे टोले घ्या, काही म्हणणं नाही आहे. पण शेतकरी जेव्हा टोले घ्यायला निघन तेव्हा घरी बसायचं नाही. मान्य आहे ना सगळेले? पक्का आहे का थांबून ठेवायची लढाई? कुठे आंदोलन असलं मी सांगतोय, हे एवढ्या ह्याच्यात तर मी सांगतोय केंद्र सरकारला हालून टाकू आपण. हे काय चीज आहे इकडलं? एवढ्या ह्याच्यात आपण केंद्र सरकारला हालून टाकू. भाऊ, त्या पंजाबच्या शेतकऱ्याने तेरा महिने आंदोलन चालू ठेवलं, तेरा महिने सातशे लोक मरण पावले. सातशे लोक असे बसता बसता मरत होते आमने सामने, पण गडी नाही उठत होते. म्हटलं ऊन लागली तर तुम्ही पडणार, पण तुम्ही थोडस पंजाबवाल्यापासून शिकलं काहीतरी, बरं वाटून राहिलंय. चौफेर तुम्ही बिलकुल एकही माणूस हलला नाही हो. एकदा तुम्ही तुमच्यासाठी टाळ्या वाजवा. बढिया, बहुत बढिया. सगळं आयुष्य आम्ही पाहतोय. हा हा विधानसभेत जाऊच आपण, पण दोन तारखेच्या मोर्चा.